रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला धर्म संकट काय असतं यावर आजचा हा व्हिडिओ ऐकवीत आहे. मनाचे कान करून ऐका. फार मोठा दुष्काळ पडला, अन्न मिळत नव्हतं आणि मग बरेच माणसं त्या दुष्काळामध्ये अन्न अन्न करून मेले. कारण कलियुगामध्ये अन्नमय प्राण असतो आणि अन्न नाही खाल्लं तर मनुष्य मरतो. तर विश्वामित्राने कुत्र्याचं मांस खाल्लं म्हणून तो वाचला, नाही तर मरावं लागलं असतं त्याला पण. असा हा विषय आहे. म्हणून एवढा मोठा ऋषी पण त्याला धर्मसंकट जेव्हा पडलं की कुत्र्याचं मांस खाल्लं नाही तर आपण मरणार, त्यापेक्षा मांस खाणं त्यातले त्यात बरं, म्हणून असा हा धर्मसंकटाचा भाग असतो. तेव्हा याला आपदधर्म असं पण म्हणतात. आपदधर्मामध्ये काही सवलती असतात आणि त्याप्रमाणे ते घ्याव्या लागतात, त्याला म्हणतात धर्मसंकट. कथा ऐका. एक मद्यपी अट्टल दारुड्या, त्याला रोज संध्याकाळी जेवणामध्ये मांस लागायचं आणि ते जर नाही केलं तर मग तो बायकोला मारायचा की का नाही केलंस म्हणून. आणि येताना घरात येताना तो पिऊनच यायचा आणि जेवायला वाढ वगैरे हे, आणि ते झालं. एके दिवशी काय झालं की ते मांस त्या बाईला मिळालं नाही कालवण करण्यासाठी आणि बाकीच्या कामामध्ये गडबडीमध्ये तिला ते जमलं नाही ते कालवण करायला मांसाचं, आणि म्हणून नवरा यायची वेळ झाली. मग तिने काय युक्ती केली, संकट, त्याला धर्मसंकट म्हणतात. मग आता नवऱ्यापासून मार वाचला पाहिजे म्हणून त्या एक कुत्र्याचं पिल्लू अंगणात आलं होतं, त्यांनी धरलं पटकीने, तो किलो तडातडा तोडलं त्या कोयत्याने, नको असलेला बांग बाक्या पिशवीत भरलं आणि दुसरा मांसाचा भाग शिजवला. आणि ते शिजत असताना आणि तो सगळा प्रकार तिच्या मुलाने तो पाहिला. त्या मुलाला असं वाटलं की अरे आज आईने तर कुत्रं शिजवलं आहे आणि बाप आता आला तर कुत्र्याचं मांस खावं लागेल त्याला, म्हणून तो विचलित झाला, काय करावं. तर त्याच्यावर कवींनी एक दोहा लिहिलेला आहे. कहूँ तो माँ मारी जाय, कहूँ तो माँ मारी जाय, न कहूँ तो बाप कुत्ता खाय. त्याला असं वाटलं, कहूँ जर सांगू बापाला की आईने कुत्र्याचं मांस शिजवलं, कुत्रं शिजवलेलं आहे म्हणून, असं जर सांगितलं तर तो आईला मारील.
आणि न कहू तो बाप कुत्ता खाय, जर नाही सांगू तर बाप खुशाल कुत्र्याचं मटण खाणार ते. असं धर्मसंकट त्या मुलावर पडलं. आणि मग त्याने मध्यमार्ग काय काढला, हुशार होता मुलगा तो. मौनम सर्वार्थ साधनम, त्याने मौन पत्करलं. कारण आईला मारणं, एखादा घाव जर मरमी लागला तर आईचं काय होईल, म्हणून मग काय मांस खाल्ल्याने काय माणूस मरत नाही. मांस मांस तो सबका एक है. मग कुत्ता असो, गाय असो, काही असो, मांसच आहे ते. असा विचार करून त्या मुलाने तो मध्यमार्ग काढून मौन धारण केलं. अशीच एक कथा आहे. एक कसाबाच्या हातून गाय सुटली आणि ती पळत होती. पळत असताना कसाब तो दोर म्हणजे कासरा आणि ते हत्यार गाईला मारण्याचं घेऊन तो मागं पळत होता. गाय बरीच लांब गेली आणि दिसेनाशी झाली. तुकाराम महाराज ओट्यावर Bhajan करत बसले होते आणि मग त्यांनी पाहिलं की हे खोटं बोलणार नाहीत. त्यांनी म्हणजे, हो अय तुकाराम, ऐ ये अरे, या बाजूला गाय गेली का? तुकाराम महाराजांनी गाय पाहिली होती, पण त्यांना त्या हातात, त्याच्या हातात हत्यार, मोठा सुरा आणि कासरा. अरे हा तर खाटीक दिसतोय, गाईला मारणारा हा खाटीक दिसतोय, याला जर सांगू गाय गेली तर हा धावून जाईन, मारीन गाईला, गाय मारल्याचं गोहत्याचं पातक लागेल. पण नाही सांगावं, नाही म्हणावं तर खोटं बोलल्याचं पाप लागेल. तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, ज्याला पाहता येतंय, ज्याला दिसतंय ना, त्याला काय बोलता येत नाही, आणि ज्याला बोलता येतंय त्याने काय पाहिलं नाही आहे, गाय पाहिली नाही आहे. तुपला तो कोणालाही विचार. म्हणजे काय, म्हणजे याचा अर्थ असा होतो, ज्याला पाहता येतंय म्हणजे डोळ्याला पाहता येत पण डोळ्याला बोलता येत नाही, तोंडाला बोलता येते पण त्याला दिसत नाही, तो कोणालाही विचार. आणि असा मध्यमार्ग काढून त्याच्यातून सुटका करून घेतली. म्हणी असे याच्यावर खूप आहेत. इकडे आड तिकडे विहीर, धरले तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय. न्याय पण एक असाच आहे. उभय रज्जूपाशन न्याय, म्हणजे दोन्ही बाजूला गळ्याला दोरी लावलेली आहे आणि इकडे एकाने धरलेलं आणि इकडे एकाने ओढून धरलेलं आहे. असं केलं तर इकडं फास लागतो आहे, इकडे केलं तर इकडचा फास लागतो आहे. म्हणजे कुणीकडे जरी गेलं तरी दुःख हे आहेच आहे. त्याला म्हणतात उभय, म्हणजे दोन्ही बाजूने रज्जूपाश लावलेला आहे.
तेव्हा संत म्हणतात बाबा रे, म्हणून स्वतःची बुद्धी चालवा आणि धर्मसंकटातून कसं वाचायचं ते शिका. समय जाना समय जाना, तो समय पहा, त्यातून कसं सुटायचं तिथे थोडी बुद्धी चालवा. समय जाना समय जाना, भलते नाना भलते ठाये. समय जाना समय जाना, तो काळ तो प्रसंग हे सगळं पाहून आपली जी बौद्धिक शक्ती आहे, कौशल्य आहे ते दाखवून त्याच्यामध्ये आपण सुटका कशी करायची हे सुद्धा धर्मसंकट टाळण्याचा एक भाग आहे. सज्जनो, हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. ज्ञान ऐकत राहा, वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.